हॉस्पिटल इक्सी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमधनं. हे तुम्हाला दिसतंय, पेशंटचं पहिलं टेस्ट ट्यूब फेल झालेलं आहे आणि हिला पडदा आहे. पहिले हिचा पडदा काढला होता, खालपर्यंत होता, मायांगापर्यंत, पण आता परत तिला पडदा इथे तयार झालेला आहे. तर आम्ही रिसिटिंग करून हा पडदा काढतो आहोत. तर आता पहिली गोष्ट म्हणजे पेशंटला हे आधीच सांगावं लागते की बरेचदा दोन सिटिंग लागू शकतात. इथे पहा तुम्ही, आम्ही इथे मार्किंग करत आहोत पडद्याचं की कुठपर्यंत मला पडदा कट करायचा आहे. हे पहा ताई, एवढा मोठा पडदा होता, सगळा कापला. दिसला का? तिथे तिथे पहा. हे पहा, मी दाखवते, तुम्हाला कळणार नाही. हे पहा, हे दिसते का कापलेला? इथून इथपर्यंत पूर्ण पडदा होता, खूपच मोठा होता. हे पहा, हे तिच्या नळीचे तोंड आहे. इथून असं घेतलं आम्ही, पूर्ण कापूनच गेलं. खूपच लांब पडदा, त्या पडद्याचा फोटोही घेतला आहे आणि सगळा पडदा कापला आता. हे पहा, इथपर्यंत होता सगळा, पुरा मशीननी कापला. दिसला ना? तरी त्या साहेबांनी आधी कापला होता, आठवते ना तुम्हाला? तो तर खालपर्यंत होता. ठीक आहे, एकदा परत तिचं पाहावं लागेल हा, दुर्बीण टाकून परत एकदा हे बरोबर जखम भरली का म्हणून, मगच बाळ टाकता येते ना, गडबड नाही करता येत, लक्षात ठेवा. एक महिन्यानी परत पाहावं लागते. ठीक आहे. हा बाबू, दिसला? दिसला ना? हा.